कन्व्हर्जनचा प्रयत्न करतील, त्यामुळे ते लवकर सहजासहजी आउट होत नाहीत. आणि म्हणजे सगळ्या सोसायटीच्या हिशोबाने आता मुली जास्त लवकर लग्न करत नाहीत, तर त्यांना त्यांचं पुरुषत्व झाकून त्या टॉम बॉईश राहत आहेत. आणि अजून एक कारण ट्रान्स पुरुष आउट होत नाही, तृतीयपंथी पुरुष मी म्हणजे कॉलर वर करून तृतीयपंथी पुरुष आहे म्हणून सांगत नाही, कारण की त्यांना मोस्टली त्यांना मुली आवडत असतात, ठीक आहे, त्यांना मुली किंवा ट्रान्स मुली आवडतात किंवा त्याला मुलगाही आवडू शकतो, ट्रान्स तृतीयपंथी पुरुषाला ते सगळं आवडू शकतं. पण मग आता त्याने जर छाती ठोकून सांगितलं की मला मुलगी आवडते किंवा ट्रान्स मुलगी आवडते किंवा मुलगा आवडला तर काही विषयच नाही, ते लग्न लावून देतील घरचे. पण ट्रान्स पुरुषाने, तृतीयपंथी पुरुषाने सांगितलं की मला मुलगी आवडते, मेन गोष्ट म्हणजे त्याला मुलगी भेटणार नाही लग्नाला, की ती मुलगी रेडी असेल ट्रान्स पुरुषाशी, तृतीयपंथी पुरुषाशी लग्न करायला, पण त्या मुलीच्या घरच्यांना खूप प्रश्न असतील की बाबा यांचं फ्युचर काय, बायोलॉजिकली सेक्शुअली ते थोडे वेगळे असतात, तर मग ते त्यांचं ते चार भिंतीतलं पाहून घेतील, पण तरी घरच्यांना उगी मध्ये मध्ये करायची असतेच. आता आई वडिलांचा चांगला संसार झालाय माझ्या, ठीक आहे, गेली 34-35 वर्ष व्यवस्थित संसार करतायत, पण त्यांना उगा माझ्या संसाराचा आजूकही पडलेला आहे आणि ते पडतंच. मग तृतीयपंथी पुरुष याच्यामुळे आउट नाहीत की त्यांना मुली भेटणार नाही. आणि आता काही रिलेशनशिपमध्ये आहेतही तर त्यांच्या रिलेशनशिपची वाट लागेल. मी जर तृतीयपंथी पुरुष आहे असं आउट झालो तर हा, ते ॲज अ पुरुष म्हणूनच वावरतायत, राहतायत.
सांगितलं तर
तर अपेक्षा आहे लोकशाहीतील सहभाग हाच आपला कार्यक्रम आहे आणि अपेक्षा हीच आहे की सोसायटीने कुणी असं नाही, पुरुष असू देत, लेडीज असू देत, ट्रान्स असू देत, गे असू देत, की ते काय म्हणजे आपण आउट झालो, LGBTQI+ कम्युनिटीतून आहोत असं आउट झालो तर ते काय तुम्हाला सेक्शुअली त्रास देणार नाहीत, पण त्यांना एक ॲक्सेप्ट करा, ॲक्सेप्टन्स आहे, वाढतोय, पण अजून मोठ्या प्रमाणात व्हावं, म्हणजे तृतीयपंथी पुरुष आउट होतील आणि त्यांना मुली भेटतील लग्नाला.
अजून वेळ त्याला लागणार, त्याला त्याला अजून वेळ लागणार आहे. म्हणजे जनरली जर प्रणीतचं बोलायचं झालं तर तो बोलतोय कुठलाही मापदंड आपल्याला नको आहे. जर आपल्याला कुठलीही व्यक्ती जर आवडली.